नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं growing students या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप या पदाकरता जे काही तांत्रिक प्रश्न आवश्यक असणार आहे, या तांत्रिक प्रश्नाचा सराव आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. याआधी आपण काही सराव प्रश्न घेतलेले आहेत, ते जर बघितले नसेल तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून ते बघून घ्या आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करत चला. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे? पहिली हृदयरोपण शस्त्रक्रिया करणारा शास्त्रज्ञ कोण? पहिली हृदयरोपण शस्त्रक्रिया करणारा शास्त्रज्ञ कोण हाचा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. चार पर्याय तुम्हाला दिलेले आणि योग्य उत्तर काय करायचे तुम्हाला द्यायचे. बघा, पर्यायामध्ये काय दिलेले? पाश्चर दिलेले, त्यानंतर जेन्नर दिलेले, बर्नार्ड दिलेले आणि खुराना दिलेले. तर योग्य उत्तर काय असेल? पहिली हृदयरोपण शस्त्रक्रिया करणारा शास्त्रज्ञ असं आपल्याला विचारलेले. या पर्यायामधून योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर बी, बार्नार्ड. बार्नार्ड हा जो शास्त्रज्ञ आहे हा काय पहिली हृदयरोपण शस्त्रक्रिया करणारा शास्त्रज्ञ आहे, म्हणून योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर बी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर राहील. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. कुष्ठरोगावरील प्रभावी औषध कोणते? चार औषधाचे नावं तुम्हाला दिलेली आहे आणि काय विचारलंय की कुष्ठरोगावरील प्रभावी औषध कोणतं आहे? बघा, क्लोरोक्विन, विनक्रिस्टिन, मॉर्फिन, सल्फोन. काय योग्य उत्तर असेल? विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमधून जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येत असतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करत चला. कुष्ठरोगावरील प्रभावी औषध कोणतं आहे? तर पर्याय नंबर डी हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. सल्फोन हे काय आहे? प्रभावी औषध आहे. कशावर? कुष्ठरोगावरील. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुरुषामध्ये गुणसूत्रांच्या जोड्याची संख्या डॅश आहे. पुरुषामध्ये गुणसूत्रांच्या जोड्यांची संख्या किती आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्यायामध्ये दिले 33 जोड्या, 20 जोड्या, 46 जोड्या आणि 23 जोड्या. तर पुरुषांमध्ये गुणसूत्रांच्या जोड्या किती आहे? योग्य आणि अचूक उत्तर येईल पर्याय नंबर डी, 23 जोड्याची संख्या असते. पुढचा प्रश्न आपण बघूया. BCG लस डॅश या रोगापासून बचाव करते. BCG जी लस आहे ही कोणत्या रोगापासून बचाव करते असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचे.
पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे, दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चालायचं आहे आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करायचे आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचे. बघा प्रश्न काय विचारलेला तुम्हाला, BCG लस कोणत्या रोगापासून बचाव करते? बघा धनुर्वात, घटसर्प, कुष्ठरोग, क्षयरोग. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर डी, क्षयरोग. BCG लस आहे तर ही कोणत्या रोगापासून बचाव करते? तर क्षयरोगापासून बचाव करते. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या ग्रंथी शरीरवाढ नियंत्रित करतात? शरीरामध्ये ज्या ग्रंथी असतात त्यापैकी कोणती जी ग्रंथी आहे की ती शरीर वाढ नियंत्रित करते? बघा स्वादुपिंड, लैंगिक ग्रंथी, पियुषिका, थायसम. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर सी, पियुषिका ही जी ग्रंथी ही काय आहे? शरीर वाढ नियंत्रित करते. पुढचा प्रश्न आपण बघूया. अजीवनसत्वाच्या अभावाने डॅश हा रोग उद्भवतो. अजीवनसत्वाच्या अभावाने कोणता रोग उद्भवतो असा प्रश्न तुम्हाला विचारला. एकदम सोपा प्रश्न आहे, सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं उत्तर यायलाच पाहिजे. अजीवनसत्वाच्या अभावाने बघा रात आंधळेपणा, बेरी बेरी, स्कर्वी किंवा वरील सर्व. तर कोणता रोग उद्भवतो? पर्याय नंबर ए या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे काय? रात आंधळेपणा हा रोग अजीवनसत्वाच्या अभावाने उद्भवतो. त्याचप्रमाणे बी जीवनसत्वाच्या अभावाने कोणता रोग उद्भवतो, सी जीवनसत्वाच्या अभावाने कोणता रोग उद्भवतो, डी जीवनसत्वाच्या अभावाने कोणता रोग उद्भवतो, हे सर्व आपल्याला काय माहीत असणं जरुरी आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. एखाद्या झाडाचे आयुष्य किंवा वय हे त्याच्या डॅशवरून ठरवितात. एखाद्या झाडाचं आयुष्य कशावरून ठरवलं जातं? पहा पर्यायामध्ये काय दिले तुम्हाला, झाडाची उंची, झाडाची पाने, खोडावरील वर्तुळे, वरील सर्व बाबीवरून. कशावरून ठरवलं जातं एखाद्या झाडाचं आयुष्य की हे झाड किती पुराण आहे? त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा पर्याय नंबर सी, खोडावरील वर्तुळे. पुढचा प्रश्न आपण बघूया. डॅडॅश ही ग्रंथी मास्टर ग्रंथी म्हणून ओळखली जाते. डॅडॅश ही ग्रंथी मास्टर ग्रंथी म्हणून ओळखली जाते. म्हणजे कोणती ग्रंथी आहे की जिला मास्टर ग्रंथी म्हटलं जातं? बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला, पियुषिका आहे, त्यानंतर पुढचा पर्याय काय आहे, यकृत आहे, फुफ्फुस आणि पिट्युटरी. योग्य उत्तर काय आहे? मास्टर ग्रंथी कोणत्या ग्रंथीला म्हटलं जाईल? योग्य आणि अचूक उत्तर राहील पर्याय नंबर डी, पिट्युटरी ही जी ग्रंथी आहे हिला काय आहे? मास्टर ग्रंथी असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न बघा काय आहे, वांधत्व कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे येऊ शकते? वांध्यत्व कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे येऊ शकते असा प्रश्न तुम्हाला केलेला आहे. पर्यायामध्ये दिलेले ब, ई, अ, क. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर 2, ई या जीवनसत्वाच्या अभावामुळे काय होतं? वांधत्व येऊ शकतं. पुढचा प्रश्न आपण बघूया.
मानवाच्या शरीरात डॅश गुणसूत्रे आहेत. मानवाच्या शरीरामध्ये किती गुणसूत्र आहेत? मागं तुम्हाला जोड्या विचारलेल्या आहे, या ठिकाणी गुणसूत्र विचारलेले आहे, तर किती आहे? पर्याय नंबर ए या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 46 गुणसूत्रे असतात. मानवाच्या शरीरात 46 गुणसूत्रे असतात. पुढचा प्रश्न बघा काय आहे, कुष्ठरोगावरील उपचार पद्धतीस काय म्हणतात? कुष्ठरोगावरील उपचार पद्धतीस काय म्हटलं जातं? MDT, NDT, ABT, CDT. काय उत्तर असेल? कुष्ठरोगावरील उपचार पद्धतीस काय म्हणतात? योग्य आणि अचूक उत्तर येईल पर्याय नंबर ए MDT असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? MDT हे या प्रश्नाचं योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, मानवी शरीरातील श्वेतपेशीचे प्रमुख कार्य काय? श्वेतपेशीचे प्रमुख कार्य तुम्हाला विचारलेले आहे. मानवाच्या शरीरामधील श्वेतपेशीचे प्रमुख कार्य काय आहे? काय असेल? शरीर संरक्षण, रक्त गोठणे, शरीराची वाढ, CO2 वहन. काय? मानवी शरीरातील श्वेतपेशीचे प्रमुख कार्य कोणतं आहे? तर शरीर संरक्षण हे कार्य आहे. पर्याय नंबर ए या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, रक्तक्षय प्रतिबंधासाठी गरोदर मातांना किमान किती लोहयुक्त गोळ्या देणे आवश्यक आहे? रक्तक्षय प्रतिबंधासाठी गरोदर मातांना किमान किती लोहयुक्त गोळ्या देणे आवश्यक आहे? पर्याय पहा काय दिलेले आहे तुम्हाला. पर्याय दिलेले 50 गोळ्या, 75 गोळ्या, 90 गोळ्या, 100 गोळ्या. काय योग्य उत्तर असेल हे? याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर 4, 100 गोळ्या देणं आवश्यक आहे. पुढचा, मिथेन वायूला कोणत्या नावाने ओळखले जाते? मिथेन वायूला कोणत्या नावाने ओळखले जाते? बघा पर्यायामध्ये काय आहे? ब्युटेन आहे, प्राकृतिक गॅस आहे, मार्श गॅस आहे, इथेन आहे. काय योग्य उत्तर असेल? मिथेन वायूला कोणत्या नावाने ओळखलं जातं? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर सी, मार्श गॅस या नावाने ओळखलं जातं. मिथेन वायूला मार्श गॅस या नावाने ओळखलं जातं. पुढचा प्रश्न बघा काय आहे, त्रिगुणी लस कोणत्या आजाराच्या प्रतिबंधासाठी दिली जाते? त्रिगुणी जी लस आहे ही कोणत्या आजाराच्या प्रतिबंधासाठी दिली जाते? बघा पर्यायामध्ये काय काय दिले तुम्हाला, गोवर, गलगंड, पटकी. त्यानंतर बी नंबरचा पर्याय कांजण्या, गोवर, गलगंड. सी नंबरचा पर्याय धनुर्वात, घटसर्प, डांग्या खोकला. त्यानंतर कांजण्या, हागवण, आमाश. त्रिगुणी लस कोणत्या आजाराच्या प्रतिबंधासाठी दिली जाते? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर सी, धनुर्वात, घटसर्प आणि डांग्या खोकला या आजारांच्या प्रतिबंधासाठी काय त्रिगुणी लस दिली जाते. पुढचा प्रश्न बघा काय, ऑर्निथॉलॉजी हे कशाचा अभ्यास करणारे शास्त्र आहे? काय? ऑर्निथॉलॉजी हे कशाचा अभ्यास करणारं शास्त्र आहे? बघा काय दिलेले पर्यायामध्ये तुम्हाला, पक्षी दिलेले, अस्थि दिलेले, कीटक दिलेले, पशु दिलेले. यापैकी योग्य उत्तर काय करायचंय तुम्हाला शोधायचं आहे. काय ऑर्निथॉलॉजी हे कशाचा अभ्यास करणारे शास्त्र आहे? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पक्षी. पक्षाचा अभ्यास करणारं शास्त्र कोणतं? तर ऑर्निथॉलॉजी हे त्याचं योग्य उत्तर येईल आणि आपल्या पर्यायामध्ये पक्षी हे त्याचं योग्य उत्तर येईल. पुढचा प्रश्न पहा काय आहे, मायग्रेन म्हणजे त्याला अर्धशिशी म्हणतो आपण, या आजारावर उपयुक्त जीवनसत्व कोणतं? मायग्रेन या आजारावर उपयुक्त जीवनसत्व कोणतं आहे? बघा पर्यायामध्ये तुम्हाला दिलेलं आहे थायमिन आहे, रायबोफ्लेविन आहे, क्लोरोमायसेटिन आहे, त्यानंतर सायनॅकोबालामिन आहे. तर कोणतं आहे मायग्रेन या आजारावर उपयुक्त जीवनसत्व? त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर ए, सायनॅकोबालामिन B12 म्हणतो त्याला आपण. पुढचा प्रश्न आपण बघूया. रक्त व त्याच्या दोषातील अभ्यास म्हणजे डॅश होय. रक्त व त्याच्या दोषातील अभ्यास म्हणजेच काय? हिमॉलॉजी, त्यानंतर हिमॅटॉलॉजी, त्यानंतर हिमोग्रस, त्यानंतर हिमोट्रॅनिक्स. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर बी आहे त्याचं योग्य उत्तर आहे हिमॅटॉलॉजी. हे काय? रक्त व त्याच्या दोषातील अभ्यास म्हणजेच काय? हिमॅटॉलॉजी. पुढचा प्रश्न बघा. वायुदाबमापी यामध्ये आढळणारा धातू कोणता? वायुदाबमापी हे जे तापमापी याच्यामध्ये आढळणारा धातू कोणता आहे? वायुदाबमापीमध्ये कोणता धातू आढळतो? रजत, सुवर्ण, लोह, पारा. योग्य उत्तर काय असेल? तर योग्य उत्तर असेल पर्याय नंबर डी, पारा. वायुदाबमापीमध्ये आढळणारा धातू कोणता आहे? तर पारा आहे. पुढचा प्रश्न बघा. गॉयटर म्हणजे डॅश या ग्रंथीला आलेली सूज होय. गॉयटर म्हणजे डॅश या ग्रंथीला आलेली सूज होय. काय, कोणत्या ग्रंथीला? थायरॉइड, वृषण, पियुषिका, ॲड्रेनल. योग्य उत्तर काय असेल? गॉयटर म्हणजे कोणत्या ग्रंथीला आलेली सूज? पर्याय नंबर ए, थायरॉइड या ग्रंथीला आलेली सूज होय. पुढचा प्रश्न आपण बघूया. डॅश जीवनसत्वाच्या अभावामुळे बेरीबेरी हा रोग होतो. मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की प्रत्येक जीवनसत्वाच्या अभावाने कोणता रोग होतो हे आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे. मग काय विचारलं ठिकाणी? डॅश या जीवनसत्वाच्या अभावामुळे बेरीबेरी हा रोग होतो, तर काय उत्तर येईल? पर्याय नंबर ब, ब जीवनसत्वाच्या अभावामुळे बेरीबेरी हा रोग होतो, हे याचं अचूक उत्तर राहील. पुढचा प्रश्न आपण बघूया. रात आंधळेपणा डॅश व डॅश दोन रंगाबाबत विशेषत्वाने जाणवतो. रात आंधळेपणा कोणकोणत्या दोन रंगाबाबत विशेषत्वाने जाणवतो असा तुम्हाला प्रश्न केलेला आहे. मग ते दोन रंग कोणते? बघा, पिवळा व लाल, हिरवा व लाल, निळा व लाल, पिवळा व हिरवा. कोणत्या दोन रंगामुळे रात आंधळेपणा या दोन रंगाबाबत विशेषत्वाने जाणवतो? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर बी, हिरवा व लाल. रात आंधळेपणा हिरवा व लाल या दोन रंगाबाबत विशेषत्वाने जाणवतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया.
क्षयरोगावरील उपचार पद्धतीस काय म्हणतात? एकदम सोपा प्रश्न आहे. क्षयरोगावरील उपचार पद्धतीस काय म्हणतात? पर्याय काय दिले बघा, गॅट्स, कॅट्स, वाट्स, डॉट्स. क्षयरोगावरील उपचार पद्धतीस काय म्हटलं जातं? पर्याय नंबर 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे डॉट्स असं म्हणतात त्याला, डॉट्स पद्धती असे म्हणतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. त्वचेला काळा रंग डॅडॅशमुळे येतो. त्वचेला काळा रंग कशामुळे येतो असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिलेले आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला निवडायचं आहे. काय आहे? ॲनास्थेनिशिया, त्यानंतर मेलॅनिन, त्यानंतर पेनिसिलिन, त्यानंतर व्हेगस. त्वचेला काळा रंग कशामुळे येतो? पर्याय नंबर बी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मेलॅनिन. त्वचेला काळा रंग मेलॅनिनमुळे येतो. पुढचा प्रश्न बघा काय आहे. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो किंवा एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. आपल्या दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला आणि काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की कळवत चला. बघा प्रश्न काय केलेला आहे तुम्हाला, खालीलपैकी कोणता आजार विषाणूजन्य नाही? कोणता आजार विषाणूजन्य नाही? Cholera, swine flu, dengue, chikungunya. कोणता आजार आहे की जो विषाणूजन्य नाही? त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 1, कॉलरा. हा जो आजार आहे हा काय आहे? विषाणूजन्य आजार नाही. तरी विद्यार्थी मित्रांनो, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करायचं. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचं, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चालायचं. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असेच महत्त्वाची प्रश्नपत्रिका घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.